हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मुस्लिम बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या हजरत मोहम्मद पैगंबर यांची जयंती मोठ्या उत्साहात संगमनेर शहरात साजरी झाली आहे. शहरातील नाईकवाडपुरा येथील जामा मस्जिदीपासून भव्य मिरवणूक काढली गेली. संगमनेरचे शहर काजी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मिरवणूक पार पडली आहे. नाईकवाडपुरा, परदेशपुरा, देवी गल्ली, सय्यद बाबा चौक, गवंडीपुरा मस्जिदीला वळसा घालून नाशिक पुणे महामार्गानं मोमीनपुरा, शहर पोलीस ठाणे, नगर परिषद मार्गे रंगार गल्लीमधून ही मिरवणूक गांधी चौक, बाजारपेठ मार्गे देवी गल्लीतून नाईकवाडपुरा मस्जिदजवळ पोहोचली आणि तिथंच या मिरवणुकीचं विसर्जन झालं. नगर परिषदेजवळ प्रशासनाच्या वतीनं स्वागत करत हार अर्पण केला गेला. मिरवणुकीमध्ये शहरासह ग्रामीण भागातून मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.